लोकनेते दि. बा. पाटील सत्तावीस गाव प्रकल्पग्रस्त समितीत कोणतीही फूट पडली नसल्याचे समितीचे अध्यक्ष नंदराज मुंगाजी यांनी स्पष्ट केले आहे. समिती एकजुटीने काम करत असून प्रकल्पग्रस्तांच्या हक्कासाठी आमचा लढा सुरू आहे. समितीतील फूट असल्याच्या बातम्या सरळ सरळ चुकीच्या असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. याशिवाय सामूहिक राजीनाम्याच्या खोट्या सह्या घेतल्याप्रकरणी तसेच समितीची बदनामी केल्याबद्दल पनवेल शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असल्याचे समितीचे कार्याध्यक्ष रुपेश धुमाळ यांनी सांगितले. नवी मुंबई विमानतळाला लवकरच लोकनेते दि. बा. पाटील यांचेच नाव लागणार असून नामकरणाला विरोध करणारे आता डोंगरावरून हाक मारण्याची स्टंटबाजी करत आहेत. विमानतळाच्या नामकरणासह स्थानिक प्रकल्पग्रस्तांना विमानतळावर रोजगार मिळवण्यासाठी समितीचे कार्य एकजुटीने प्रयत्नशील असल्याचेही यावेळी स्पष्ट करण्यात आले.
सर्वप्रथम मी पत्रकारांना विनंती करतो का त्या दिवशी पत्रकार पत्रकारांनी जी बातमी लावली होती का सत्तावीस गावामध्ये फूट पडली, ही खोटी बातमी आहे. आणि आज आम्ही खऱ्या अर्थाने सांगतो, सत्तावीस गाव हा एकजुटीने आहे. त्या दिवशी सात तारखेला आमची सर्व सभासद, सर्व सदस्य यांची मोठ्या मोठ्या संख्येने आमची मिटिंग आयोजित केली होती. आणि त्या दिवशी एक वनभोजन म्हणून एक डोंगरावर जी अतिरिक्त लोक म्हणजे गेले होती दिबा पाटलांचं नाव घेऊन दिबा पाटलांना हाक मारण्यासाठी, खऱ्या अर्थानं दिबा पाटलांना हाक द्यायची आहे ती कुठे तर विमानतळाच्या गेटवर द्यायला पाहिजे होती. ही हाक मारली, ही जसे निसर्गामध्ये फिरण्यासाठी जातात त्या पद्धतीने ते त्या दिवशी हाक मारण्यासाठी ते गेले होती. पण ते संघटनेचे पदाधिकारी ठराविक एक ते दोन पदाधिकारी याही व्हॉट्सअपवर राजीनामा दिलेला आहे. स्वतःहून माझं एक म्हणणं आहे का ज्याला राजीनामा द्यायचा असेल त्यांनी स्वतःहून आपला पत्र देऊन आमच्या हातामध्ये द्यायला पाहिजे. पण ही खोटी बातमी पसरवून आम्ही सत्तावीस गावला राजीनामा दिला. यामध्ये जवळजवळ फेसबुकवर याच्यावर पाठवतात, त्यामध्ये यात खोट्यात खोट्या पंचवीस ते तीस सह्या खोट्या आहेत. त्या दिवशी आमची मिटिंग झाली, त्या दिवशी सर्व ज्यांच्या खोट्या सह्या मारल्या ती लोक इथे उपस्थित होती. काही त्याही फसवून सह्या घेतलेल्या आहेत, आम्हाला कुठलीही परिस्थिती माहिती नाही, अशी काही अफवा जी उडवलेली आहे. खऱ्या अर्थानं जे आम्ही कमिटी स्थापन केली गणेश मंदिरामध्ये वरच्या वळ्यामध्ये, तेव्हा सर्व पक्षाच्या चपला बाजूला ठेवून आम्ही सत्तावीस गाव ही कमिटी स्थापन केली. तेव्हापासून तुम्ही पत्रकारांना तर माहीत आहे, अनेक मोर्चे आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने काढलेले आहेत आणि त्यामध्ये आमच्यावर अनेक केसेसुद्धा झालेल्या आहेत. कारण आम्ही सत्तावीस गावची जी कमिटी मोर्चा काढतो तो आम्ही चांगल्या प्रकारे काढतो आणि ते खऱ्या अर्थानं दिबा पाटलांचा या विमानतळाला नाव लागला पाहिजे आणि इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना नोकऱ्या लागल्या पाहिजे, यासाठी सदैव सत्तावीस गाव खंबीरपणाने कामाला लागलेले. आज हजारोच्या संख्येने आम्ही नोकऱ्या संदर्भात जे इंटरव्ह्यू झालेले आहेत, ट्रेनिंग झालेले आहेत आणि त्यासुद्धा अजून ट्रेनिंग चालूसुद्धा आहे, कुठे आम्ही बंद केलेले नाहीत ना. आता जास्तीत जास्त लोकांचं मन वल्ला गेलेलं आहे का हा जुनी जी सत्तावीस गावची कमिटी आहे ही खऱ्या अर्थानं या विमानतळाला लाव नाव लागण्यापर्यंत गप्प बसणारही हे साऱ्या जनतेला माहीत आहे. या लोकांना नोकऱ्या मिळतील त्यासाठी जातीनं काम करणारी ही संघटना आहे. कुठेतरी आता राजकीय पुढारी या मध्यस्थी परून आता दिबा पाटलांचा नाव लागला फक्त एक ते दीड महिना बाकी असताना हे वेगवेगळ्या पद्धतीने दिबांचं नाव लागला पाहिजे. ज्या टायमाला दिबांचं नाव लागायला पाहिजे त्या टायमाला आमच्या विरोधात ही लोकं बसलेली होती आणि आता तीच वनभोजनाला येऊन सांगतात की आम्ही दिबा पाटलांची हाक, डोंगरावरची हाक, दिबा पाटलांचा विमानतळाला नाव, ही खोटी बातमी आहे. आणि आमची संघटना कुठल्याही प्रकारे फुटलेली नाही. कोण एक मालीन जर आली नाही तर बाजार भराचा राहत नाही, तशी परिस्थिती आहे. एखादा पदाधिकारी जर त्याच्या हातानं आपण सांगितलं की तुम्ही काम करा आणि कुठल्याही बॅगा घेऊन येऊन जर त्या इथे आम्हा परस्पर इंटरव्ह्यूसाठी ते पाठवीत असेल, चुकीचं आहे. तर त्या दिवशी आम्ही सत्तावीस सात तारखेला आम्ही मिटिंग घेतली आणि तिथे ठराव घेतला, स जुरीचा निर्णय घेतला का आपण कुठे एकमेकाचा मन दुखवायचे नाही, आपण एकत्र राहायचा. तरीसुद्धा जाणून बुजून तेही डोंगरावर जाऊन साखळी उपोषण केला. या सत्तावीस घातली किती लोक तिथे होती तुम्हाला पत्रकारांना पण माहीत पडतील. नेहमी तर चेहरा तुमच्या डोळ्यासमोर असतात. अनेक वेगवेगळ्या संघटना आणून त्याही डोंगरावर चढण्याचा प्रयत्न केला, पण खऱ्या अर्थानं दिबा पाटलांच्या नावासाठी आमचे पण काही पदाधिकारी तिथे गेले होते, काही काहींना माहीत नव्हतं. या दिबांचं नाव बोलल्यानंतर अंग रक्त संचारचं त्या हेतुसंघाने आमच्या ठराविक तिथे लोकंसुद्धा गेली होती, त्यांना माहीत नव्हतं असं राजकारण असेल म्हणून. नंतर त्यांना प्रकाश पडला हा खोटा राजकारण आहे, आम्ही गेलो तिथे चुकलो. आता थोड्या दोन दिवसात पुन्हा एकदा आमची पदाधिकारी पदाधिकाऱ्यांची मिटिंग होईल आणि त्यामध्ये ठोस कायदेशीर ठोस निर्णय घेतले जातील. जर आमच्या कमिटीच्या कुठेतरी आप अब्रू जर विधीवर काढीत असतील तर त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. ही आता जी पेपरला बातमी होती त्यासाठी आम्ही सुद्धा पोलीस स्टेशनला आम्ही पत्र देऊन त्यावर तक्रार नोंदवली आहे. पत्रकार बंधूंना माझी एकच विनंती आहे, दोन्ही बाजू तुम्ही बघून घ्या आणि तरच तुम्ही बातमी लावा. चुकीची बातमी पत्रकार बंधूंनी पण लावू नये, ही तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे.
विषय असा आहे की आरोप प्रत्यारोप केले जातात, आरोप त्याच्यावरच केले जातात की जो सक्रिय काम करत असतो. आजपर्यंत सत्तावीस गाव कमिटीच्या माध्यमातून बऱ्याच इथल्या स्थानिक पोरांना, हजारोच्या वर स्थानिक पोरांची ट्रेनिंग झालेली आहे चतुर्थ श्रेणीच्या कामामध्ये. त्याच्यातच क्वालिफिकेशनवाल्यांचे आता फॉर्म भरले जात आहेत आणि त्यांच्या ट्रेनिंग चालू आहेत. असा कुठेही झालेला नाही की स्थानिक पोरांना डावललं जात आहे. आणि हे होत असताना जे आरोप केले केले जात आहेत ते कुठेतरी हेतू परस्पर राजकीय आरोप केले जात आहेत, त्याचा या सत्तावीस गाव कमिटीसोबत कोणताही संबंध नाही असं मला वाटतंय.
सचिन केणी यांनी थेट रुपेश धुमाळ तुमच्यावर आरोप केलेले आहेत की तुमचं मनमानी कारभार चालू आहे आणि इतर देखील आरोप या पत्रामध्ये केलेले आहेत, तर याबद्दल आपली भूमिका काय आहे?
याबद्दल जाहीर भूमिका आम्ही जेव्हा सात तारखेला सत्तावीस गाव कमिटीची मीटिंग घेतली, याच्यात त्यांनी जे आरोप केलेले होते की पंधरा की सोळा आरोप केले, त्या आरोपांची सर्व पुराव्यानिशी उत्तरं दिलेली आहेत की मी जो काम करतोय तो सत्तावीस गाव कमिटीचा कार्याध्यक्ष म्हणून काम करतोय आणि तो काम करत असताना कुठेही असा त्याच्यात गालबोट लागेल किंवा हेतू परस्पर त्यांनी जे हे आरोप केलेले आहेत या आरोपांचे पुरावे दिल्यानंतर कमिटीने एकमताने निर्णय घेतला की रुपेश धुमाल यांनी कुठेही चुकीचं काम केलेलं नाही. असं असताना देखील सचिन केणी यांना कुठंतरी त्यांचा राजकीय हेतू साध्य करायचा आहे असं मला वाटतंय आणि त्याच्यासाठी ते बिनबुडाचे आरोप करत सुटलेले आहेत.
तुमच्या अध्यक्षांना दिलेल्या पत्रात जवळपास सत्तर ते ऐंशी सह्या आहेत, तर हे खरंच आपल्या कमिटीचे सदस्य आहेत का?
मुळात बघायला गेलो तर बघा, हे याच्यात कमिटीचे बरेच जण सभासद नाहीत, परंतु हे हे सर्व साईन वगैरे माझ्याकडे आहेत. याच्यात प्रदीप म्हात्रे खालच्या उल्याचे यांना कमिटीने ठराव घेऊन बाहेर काढलेले आहेत. त्याच्यासोबत दुसरे राजाराम पाटील आहेत, हे दहागाव कमिटीचे सभासद आहेत. किरण केणी यांना एका वर्षापूर्वी अखिल भारतीय कुठल्या किसान मोर्चात काम करतायत म्हणून त्यांना बाहेर काढलेलं होतं. याच्यातले एक पुन्हा जर बघायला गेलो तर सचिन केणींची पुन्हा किरण केणींची पुन्हा एकदा सही आहे. एकाच माणसाच्या दोन दोन साईन आहेत. दुसऱ्या या सह्या बघायला गेलो तर याच्यात नाव आहे चांगुना दगडू डाकी. या काकींना मी फोन केला असता माझ्याकडे रेकॉर्डिंग उपलब्ध आहे, त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की ती साईन किरण केणींनी केलेली आहे की बाबा, आणि ते पण सांगितलंय असं की आम्ही नोकऱ्यांचे फॉर्म आले नाही त्याच्यासाठी साईन घेतोय आणि त्या बिचाऱ्या अशिक्षित असल्यामुळं त्यांनी ती साईन केली, तू कर साईन म्हणून असं सांगितलेलं आहे. ते रुपेश धुमालवर आरोप म्हणून अशा साईन घेतलेल्या नाहीत किंवा म्हणून राजीनाम्याच्या येत नाहीत. याच्यात आणखी साईन अशा आहेत की माजी सरपंच आहेत रवी भोपी चिंचपाड्याचे, यांनी त्या दिवशी कमिटीच्या मीटिंगमध्ये आले आणि स्पष्ट केलं की ही माझी साईन नाही. अशा बऱ्याच साईनाचे पुरावे आम्ही घेतलेले आहेत, या खोट्या साईन केलेल्या आहेत आणि त्यांची तक्रार देखील ठाकरे साहेबांकडे केलेली आहे की खोट्या साईननं कमिटीची आबरू घालवण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. वैयक्तिक रुपेश धुमाल म्हणून माझ्यावर पण टीका केली. बघा, आपली ही संतांची भूमी आहे, या संतांच्या भूमीत जेव्हा जेव्हा जगदुद्धाराचं कार्य होत आलं तेव्हा संतांवर पण लोकांनी थुंक्या थुंकलं गेलं, शेण उडवलं गेलं. जेव्हा सावित्रीबाई फुले महिला शिक्षणाची जेव्हा त्यांनी संस्था चालू करत होत्या तेव्हा त्यांच्यावर शेण उडवलं गेलं, दगडं मारली गेली. तर हा महाराष्ट्रात मला तरी वाटतंय का कुठंतरी जेव्हा जेव्हा जगदुद्धाराचा किंवा लोकांच्या जनकल्याणाचं कार्य होत असतं तेव्हा हा विरोध केला जातो. तर अशा पद्धतीचा विरोध हा सचिन केणी आणि त्यांच्या तीन चार सहकाऱ्यांमुळे होत आहे. परंतु मला असं वाटत नाही की कुठेतरी याच्यातल्या सर्व यांनी सामूहिक राजीनामे दिले आहेत, याच्यातले बऱ्याच खोट्या साईन असल्यामुळं हे राजीनामा आम्ही यांचे घेतले, त्याच्यातला एक सभासद फक्त कमिटी सोडून गेलेला आहे, त्याच्यामुळं का सत्तावीस गाव कमिटीत फूट पडली असं होत नाही.
सत्तावीस गाव प्रकल्पग्रस्त समिती काही वर्षांपूर्वी स्थापन झाली. सर्वच पक्षाचे नेते असतील किंवा कार्यकर्ते यात आहेत, मात्र केवळ भाजपचा रुपेश धुमाळ हा आमदारांच्या जवळ आहे म्हणून त्याला विरोध केला जातोय का?
जर बघायला गेलो तर तसंच असू म्हणायला काही वावगं ठरणार नाही, परंतु जर बघितलं तर अध्यक्ष हे काँग्रेस पक्षाचे आहेत, मी रुपेश धुमाळ कार्याध्यक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाचा पनवेल पश्चिम मंडल अधिकारी म्हणून काम बघतो. त्याच्यासोबत जर प्रेम पाटील बघितले तर ते कुठल्याही राजकीय पक्षाशी संलग्न नाही आहेत. असे अराजकीय आणि राजकीय लोक एकत्र येऊन दिबा पाटील साहेबांचं नाव हा विमानतळाला लागला पाहिजे याच्यासाठी सत्तावीस गाव कमिटीची स्थापना झालेली आहे. आणि तुम्ही ज्या पद्धतीने विचारताय की हा रोष आहे का, तर नक्कीच तो रोष तसाच आहे. कारण की किरण केणी हे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असल्यामुळं भावना घाणेकर, पुन्हा बालाराम पाटील, मनोहर भोईर यांचे कुठेतरी हेतुपरस्पर कामं त्यांना करता येत नाही, त्याच्यामुळं रुपेश धुमाळ भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता असल्यामुळं त्याला कुठेतरी बदनाम करण्याचा प्रयत्न कर केला जात आहे आणि हा राजकीय त्यांचा डाव असेल, त्याला मी तेवढा मान सन्मान देत नाही त्या गोष्टीला.
मग तुमच्या या सत्तावीस गाव गाव प्रकल्पग्रस्त समितीत नेमकी फूट पडली आहे की नाही?
जर बघायला गेलो तर फूट पडलेली नाही. त्या दिवशी आमची जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये शेकडोच्या वतीने आणि आमचे चोपन्नच्या चोपन्न सभासद उपस्थित होते, त्याच्या ठरावाची प्रत घेतलेली आहे. अशी कुठ म्हणजे जे अफवा पसरवत आहेत त्यांना त्यांचं काम करण्यासाठी जर म्हणजे हेतू साध्य करण्यासाठी त्यांना कुठल्या नवीन संघटना करायच्या असेल तर त्यांना आमच्या आमच्याकडून त्यांना शुभेच्छा आहेत, परंतु कुठल्याही पद्धतीची फूट ही आमच्या सत्तावीस गाव कमिटीत पडलेली नाही. उलट आता येत्या काळात आणखी गावं आमच्यासोबत दिवाटे साहेबांच्या नावासाठी जोडण्यासाठी तयार आहेत. त्याच्यात पहिलाच गाव असं आहे की जासई हे दिबा पाटील साहेबांची जन्मभूमी जरी असली तरी कामोठे हे गाव दिबा पाटील साहेबांची कर्मभूमी आहे आणि कामोठे गाव स्वतःहून आमच्या अध्यक्षांच्या आणि सत्तावीस गाव कमिटीच्या नावाने पत्र जाहीर करतायत की आम्हाला सत्तावीस गाव कमिटीसोबत दिवाटे साहेबांच्या नावासाठी आम्हाला तुमच्यासोबत काम करायचं आहे.
दोन दिवसांपूर्वी सचिन केणी असतील आणि इतर राजकीय पक्षाचे पुढारी असतील त्यांनी एक डोंगरावरून साथ दिली दिबांच्या नावासाठी.
आपली कमिटी देखील दिबांचं नाव विमानतळाला मिळावं यासाठी झटत आहे. यापूर्वी आंदोलन देखील केले, मोर्चे देखील केलं, पण ज्या दोन दिवसांपूर्वी जे काही डोंगरावरून साथ घालण्यात आली त्या मोर्चामध्ये आपली सत्तावीस गाव प्रकल्पग्रस्त समितीचे सदस्य असतील, सभासद नव्हते का, किंवा तुम्हाला आमंत्रण नव्हतं का?
जर बघायला गेलो तर बघा, ती जी साथ घातली गेली ती सांगताना अराजकीय साथ होती, परंतु त्यात राजकीय माणसं होती. म्हणजे बबन पाटील ज्यांनी पहिल्यापासनं दिबा पाटील साहेबांच्या नावाला विरोध केला, त्याच्यासोबत काही त्यांचे बरेचसे सहकारी होते. राजेंद्र पाटील, आता त्या दिवशी अठ्ठ्याहत्तरवा जेव्हा त्यांचा वर्धापन दिन झाला तेव्हा त्यांना आता स्वप्न पडतंय कुठंतरी एअरपोर्टचा गेट बंद केला पाहिजे. मग याच्या अगोदर यांना जाग का आली नाही दिबा पाटील साहेबांच्या नावासाठी? यांनीच शिरीष घरत यांच्या ऑफिसमध्ये महाविकास आघाडीची बैठक घेतली आणि याच नेत्यांनी दिबा पाटील साहेबांच्या नावाला विरोध केलेला, तेव्हा आम्ही या सत्तावीस गावातून यांचे निषेधाचे बॅनर जाहीर केले होते. आणि हे केल्यानंतर आज कुठंतरी दिबा पाटील साहेबांचं नाव हा लागणार आहे याची शाश्वती त्यांना पण आहे आणि त्या शाश्वतीमुळे कुठंतरी याचा श्रेय घेतला पाहिजे आणि आम्हाला कुठंतरी याचा राजकीय फायदा झाला पाहिजे याच्यासाठी ती डोंगरावरून हाक दिली होती. तुमचा त्याच्यासोबत प्रश्न असा आहे की सत्तावीस गाव कमिटीचे सभासद होते की नव्हते, तर जे सभासद तिथे होते त्यांनी ऑलरेडी आमच्या कमिटीचा राजीनामा दिलेला आहे, काही काहींना आम्ही राजीनामे घेऊन बाहेर काढलेले आहेत. तर अशा सदस्यांनी तिथे जाऊन कुठल्या तरी कुठल्या तरी बोलल्यापेक्षा शिवसेनेचे शिवसेना जी याच्या अगोदरपासनं बाळासाहेब ठाकरेंच्या नावाचा लला घेऊन चालली होती, त्यांना दिबा पाटील साहेबांच्या नावाचा लला अचानक प्रेम कसा काय आला हा मला त्यांचा प्रश्न आहे. त्याचसोबत जे सभासद होते ते बाहेर काढल्यामुळे ते त्याच्यात सहभागी नव्हते आणि आम्हाला अशा कुठल्याही पद्धतीचे की बाबा दिबा पाटील साहेबांच्या नावासाठी सत्तावीस गाव कमिटीने सहभागी व्हावं व्हावं तिथे असा कोणताही आमंत्रण आला नव्हता, कारण की त्यांना त्यांचा राजकीय हेतू साध्य करायचा होता आणि सत्तावीस गाव कमिटी ही अराजकीय कमिटी असल्यामुळे याच्यात असा कोणताही हे नाहीये.
सत्तावीस गावच्या कमिटीचा ठराव घेऊन आम्ही पोलीस स्टेशनला म्हणजे पो शहर पोलीस ठाणे इथे आम्ही तक्रारी अर्जही दिलेला आहे सचिन केणी यांच्या नावाचा आणि ठाकरे साहेबांची चर्चाही केलेली आहे की ज्या ज्या खोट्या सह्या यांनी मारलेल्या आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि मी एकच सांगेल सत्तावीस सत्तावीस गावातील ग्रामस्थांना की आपला हा लढा अविरत चाला चालू राहणारच आहे. नोकऱ्यांसाठी व दिबा पाटील साहेबांसाठी हा लढा एकत्र येऊन अविरतपणे चालूच राहणार आहे. मी एकच सांग सांग सांगू इच्छितो का निस्वार्थ वृत्तीने केलेल्या संघटनेने कधीच फुटत नाही नसतो, त्याच्या अजून त्याला आपल्याला संघटना वाढायला मदत होते. त्याचप्रकारे सत्तावीस गाव आम्ही गाव आम्ही एकत्र आहोत आणि एकत्र राहणार.